वाणी नमस्कार नमस्कार उद्या खर तर निकाल आहे तुमच्या चेहऱ्यावर अजूनही म्हणजे मोठं हास्य आहे पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान आम्ही पाहिलं अगदी ह्याच कॉन्फिडन्स मी तुम्ही सामोरे जाल सामोरे गेलात आता नेमकी काय म्हणावं चालले मी खरं तर जुन्नर तालुक्यातील तमाम मतदार बंधूंना मी खर धन्यवाद देईन सर्वांचे आभार मानतो की मी वर्गणीचा उमेदवार सर्व सामान्य उमेदवार परंतु मला जे प्रतिसाद भेटलेला आहे आणि जे लोकांकडून जनतेकडून जुन्नर तालुक्यात प्रेम भेटले ते अत्यंत महत्वाकांक्षा असं प्रेम भेटलेलं आहे आणि म्हणून उद्याचा निकाल उद्या होईल मला तर वाटत आहे गुलाल मागास आहे परंतु निश्चितपणे मला माझा जनतेवर विश्वास आहे कारण सर्वात कमी खर्चाचा उमेदवार सर्वात गरीब उमेदवार जर वाटलं तरी ह्या जुन्नर तालुक्यामध्ये अकरा मध्ये अकरा उमेदवारामध्ये कोण होता तर ते तर देवराम सकाराम लांडे आदिवासी वादळ म्हणून त्यांची ओळख आहे आता ते जुन्या तालुक्याचं वादळ झालं होतं आणि म्हणून अशा प्रकारचं खरं तर मी खूप खुशी खुशी आहे आणि मी परत एकदा तुम्हाला सांगतो मोरे साहेब या ठिकाणी किरण भाऊ पंढरीबा मी खरं तर खूप म्हणजे या ठिकाणी सोनू मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की अत्यंत पत्रकार मित्रांनी मला मी मुलाखत दिली नव्हती परंतु तुम्ही आता घरी आलात माझ्या निवासस्थानी माझ्या ऑफिसला आहात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद की तुम्ही जे मला प्रेम दिलं खरं तर म्हणजे पत्रकार शक्यतो असं कुणाच्या आफिटला स्वतः जात नाही आणि मला काही तुमच्या तुमच्याकडून जे प्रेमाने मदत झाली बिना पैशाची पत्रकार माझ्याकडून तुम्ही मीडियाच्या माध्यमातून केली त्याबद्दल पण मी आभार मानतो समोर भाऊ बहुतेक बल्हाडी मत होते बुडबुडी मत होते आता उद्याला ते दिसणार आहे उद्याला तर आठ वाजेपासून सुरुवात होणार आहे आणि मला अजूनही मी तर सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीघाटी इतर कार्यकर्त्यांना त्यांना भेटते फो फोन आल्यानंतर फोन इश्यू करते आणि फोनवरती सारख्या संपर्क चालू आहे आणि कार्यकर्त्यांना जो उत्साह आहे तो उत्साह अत्यंत महत्वाचा आहे तो उत्साह अत्यंत खुशी खुशी आहे आणि त्या खुशी खुशीचा उत्तर मला त्यांना खर तर द्यावा लागतात आणि फार आनंद नारवणे पूर्व भागातून सुद्धा पश्चिम भागातून सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विरोधामध्ये आमच्याच तर पश्चिम भागामधले सर्व कार्यकर्ते एका बाजूला होते आणि गोरगरीब जनता माझ्या बाजूने होती ज्यानी ज्यानी कार्यकर्त्यांनी आदिवासी भागातील पुढारणी प्रत्येक पक्षाच्या भूत आणली होती आणि ती बुत घेऊन ते खर तर तिथे बसले होते परंतु मला माझ्या जनतेवर विश्वास आहे खुशी खुशी विश्वास आहे आणि त्याचा फायदा मला हे बघा लढणं हे महत्वाचं आहे मी लढलोय मी लढलोय मी लढलो नाही मी लढलोय माझ्याकडे अनेक लोकांनी प्रयत्न केले की तुम्ही पाहिजे ते आकडे घ्या तुम्ही माघार घ्या अनेकांनी प्रयत्न केले पण मी कुणाच्या आकड्याला बळी फोडलो नाही माघारीला मी कुठेही तयार झालो नाही मी ठरवलं होतं का लढायचं पहिल्यापासून काय आमच्याच समाजाच्या लोकांनी मला उभं केलं मला हरभर घर सोडून दिलं नंतर सगळे मैदान सोडून पळाले पण हा फकड्या मैदान नाही सोडला हा लढत राहिला हा फकड्या लढत राहिला मैदान सोडून पळाले मला वर्ग दिला माझा एबी माझ्याबरोबर मुंबईला आले त्यांची नावं सुद्धा घेण्याच्या आयुष्यभर फक्त पाकिटीवरच जगलेत आणि आयुष्यभर ते पाकिटीवर जगणार मी माझ्या समाजासाठी गोरेगाव जनतेसाठी काम करत राहणार अशा प्रकारचा माझा निर्धार या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून मी निश्चितपणे लांडे साहेब करत राहणार निवडणुकीची जर प्रचार यंत्रणेतली जर तातडी पाहिली प्रचाराची अतिशय म्हणजे खालवलेला स्तर होता अक्षय कमरे खालचे आरोप या ठिकाणी मी कोणावर कोणाचं नाव घेतलं नाही मी माझ्या जनतेचे एक मिनिस्टर राहिलो आणि गोरे जनता जुन्नर तालुक्यातील मतदार बांधवांचं मी खर तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मी स्वागत केलं आणि मला टीका करण्या इतकं मी कुणावर टीका नाही केली अख्ख्या इलेक्शनला परेड केलं एवढे खालच्या खालच्या स्तराला चिखल फेट झाली खर तर असं कुणी कुणावरती वैयक्तिक पातळीवरती घसरा नव्हतं पाहिजे ते घसरा प्रश्न आहे पण माझ्याकडून कधी असा चुकीचा शब्द गेला नाही आणि पुढे जाणार नाही मी माझ्या जनतेची काळामध्ये एक एक मित्र राहील मी काम करत राहील निकाल काय लागेल तर लागू द्या शेवटी जनता महत्वाची गोर करीम जनता महत्वाची माझ्या उभ्या आय माझा संघर्ष करणं गरीबाला मदत करणं मदतीला धावून जाणं हे माझा पिंड आहे आणि तो सतत माझा पिंड चालू राहणार आहे माझ्या कामात माझ्या कुठल्याही प्रकारचा हळद होणार नाही अशा प्रकारचे मी मीडियाच्या माध्यमातून हो जनतेला आवाहन करतो आणि विनंती करतो आणि सगळ्या जनतेला सांगतो सगळेजण खुशी खुशी राहा अजिबात कधी नो टेन्शन लाडाचा निकाल झाल्यानंतर परवाच्या दिवसापासून साहेब पुन्हा पहिल्यासारखे सक्रिय दिसणार उद्याचा निकाल झाल्यानंतर मी पहिल्यांदा परवापासून डारी गावगावी मतदारांचे आभार मानण्यासाठी वाढ अवस्थेमध्ये जाणार सगळ्यांचे मी आभार मानणार जिथं जिथं मी पोचलो नाही तरी मला मतदान असं फोन येतात तिथे पण मी आभार मानण्यासाठी जाणार कुठल्या प्रकारची त्यामध्ये शंका नाही आणि मी पत्रकारांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की पत्रकारांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारची कामगिरी बजावली कुठल्या प्रकारचे माझ्याकडे काय अपेक्षा न करता चांगल्या प्रकारचे गरीब उमेदवार म्हणून मला मदत केली लांडे साहेब भविष्य आता हे आदिवासी वादळ भविष्य आता जुन्नरचा वादळ म्हणून प्रसिद्ध जुन्नरचा वादा म्हणून तुम्हाला उद्याच कळेल तेवीस तारखेला धिंगाणा आणि मला तर एवढा विश्वास आहे की निश्चित खुशी खुशी उद्याचा निकाल हा खुशी खुशी होणार आहे आणि खुशी खुशी शब्द हा माझा जुन्नर तालुक्यामध्ये फेमस झाला त्याचं नामकरण झालं हे तुम्हाला समाधान आहे उद्या निकाल काही लागू द्या परंतु उद्याच्या तेवीस तारखेला हा जो खुशी खुशी निकाल लागणार आहे आणि निवडणुकीमध्ये अनेक मातांबर महाराष्ट्रामध्ये आहे विजय परिजय हा माणसाने शुकाराला शिकलं पाहिजे आणि तीन राजनीती माझ्यासाठी कार्यकर्ते काय आहे मी म्हणून परत एकदा तमाम जुन्नर तालुक्यातील सर्व जाती धर्मांच्या मतदार बांधवांना शेतकरी बांधवांना मी खुशी खुशी त्यांचे आभार मानतो आणि म्हणून मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि निश्चितपणे बाबासाहेब आंबेडकरांनी घाटणारे म्हणून मी पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो जय शिवराय, जय भीम जय आदिवासी